ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंगसुळीच्या खंडोबा देवाची 16 एप्रिलपासून यात्रा. मंगसुळीचे ग्रामदैवत व महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र खंडोबा देवाची यात्रा मंगळवारी 16 एप्रिलपासून प्रारंभ होत असून शनिवारी 20 एप्रिल अखेर भरणार आहे. गुरुवारी दिनांक 18 रोजी नैवेद्य व याच दिवशी लंगर साखळी तुटणार आहे.
यावर्षी यात्रेमध्ये पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली असून जनावरांना सुद्धा पाणी पिण्यासाठी स्वतंत्र पाण्याची हौदाची योग्य रीतीने व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे यात्रा परिसरामध्ये आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता, यात्रा परिसरात वीज व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेमध्ये जनावरांचे खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. चालू वर्षी यात्रेमध्ये जातीवंत जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. यात्रेमध्ये येण्या जाण्यासाठी विजापूर, अथणी, बेळगाव, मिरज, सांगली, कोल्हापूर, शेडबाळ स्टेशन बसेसची खास व्यवस्था करण्यात आली आहे. पारंपरिक पद्धतीने होणाऱ्या यात्रेत संपूर्ण मंगसुळीसह पंचक्रोशीतील सर्व संघ संस्था, युवक मंडळाचे प्रतिनिधी व गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचे सहकार्य लाभले असल्याचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष उदय पाटील व उपाध्यक्ष अमर पाटील यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, मंगसुळी.